सोडले सोडले, कनेक्ट करा, कनेक्ट
तुम्ही फोटो काढून बसता,
झाले की कनेक्ट बघा.
फोटो काढून बसा. मला लय कसं मी पाहायला.
या ठिकाणी बघू शकताय मोहोळ टाइम्स न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खर तर पावसाळा सुरू व्हायला उशीर असतानाही अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली दिसते आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि असं असताना एक अ, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाचीच गोष्ट म्हणावी लागेल. खर तर विजांच्या कडकडासह या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस मोहोळ तालुक्यातील कामती या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि सर्वत्र खर तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट म्हणावं लागेल. आपण दाखवतोय मोहोळ टाइम्स न्यूजच्या या लाईव्ह मध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बघू शकताय की कार्यक्रम असू दे, कुठे सर्व कार्यक्रम ठप्प झालेले आहेत, खुर्च्या असणार हे पडलेले आहेत. आणि मोहोळ तालुक्यामध्ये जो पाण्याची टंचाई झालेली होती ती टंचाई या पावसामुळे निश्चितपणे भरून निघणार आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. खर तर <clears throat> दुपारी चार वाजल्या वाजेपर्यंत असं वाटलं पण नव्हतं की पावसाची काय अशे अं, शंका असेल किंवा पाऊस येईल असं वाटलं सुद्धा नव्हतं. आणि आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडलेला दिसतोय. या ठिकाणी आपण बघू शकताय मोठ्या प्रमाणात. आणि असं असताना या कार्यक्रमाच्या प्रसंगी असणारे सर्व अ, नागरिक, पाऊस चालू झालाय म्हणताना आपल्याला माहितच आहे की लवकरात लवकर अ, वीज पुरवठा वगैरे खंडित झालेला असतोय. मोहोळ तालुक्यातील ठिकठिकाणी अनेक गावांमध्ये या ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली दिसते. विजांच्या कडकडाटासह मोठा अ, पाऊस आता पडलेला आहे, अजूनही सुरू आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तास झालं पाऊस चालू आहे. आणि या प- कार्यक्रमाप्रसंगी असणारी लोक या ठिकाणी थांबलेले आहेत आतमध्ये. आणि खरंच हे आशादायक चित्र या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सध्या कामती येथे अ, दिसत आहे. विजा चमकत आहेत आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणात पावसानं देखील हजेरी लावलेली आहे.
मोहोळ टाइम्सच्या या लाईव्हमध्ये आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात पावसानं हजेरी लावलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची गोष्ट म्हणावी लागेल. अशा पद्धतीचे अनेक कार्यक्रम पाऊस येणार नाही म्हणून सर्वजण सुरू केले होते, परंतु या पावसामुळे सर्व कार्यक्रम ठप्प झालेले आहेत. सध्या आपण मोहोळ तालुक्यातील कामती येथील राज्यश्री लॉन्स या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण टॉर्च लावून टॉर्च चालू कर टॉर्च लावून थोडासा पाऊस किती पडलाय हे दाखवण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी बघू शकताय विजा चमकत आहेत. काही जणांना कळत नाही पावसामध्ये बाहेर जायचं नसतंय, तरी पण जात आहेत. म्हणताना एक एकंदरीत आशादायक चित्र चालू आहे का आपलं? या लागले ना थोडस राहिलं. खरं तर पावसाळा सुरू व्हायला आणखीन खूप दिवस बाकी असताना मोहोळ तालुक्यातील अनेक गावां गावांमध्ये या ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी आशादायक चित्र निर्माण झालेलं आहे. विजा चमकत आहे, दोन मिनिटांनी उजळ. या ठिकाणी बघू शकताय मोठ्या प्रमाणात सर्वत्र पावसानं हजेरी लावलेली आहे आणि मोहोळ तालुका खरं तर सोलापूर जिल्हा हा दुष्काळ प्रवण क्षेत्र मानला जातो आणि पर्यायाने मोहोळ देखील पाण्याचं दुर्भिक्ष या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये असतंय आणि असं असताना मोठ्या प्रमाणात दणक्यात पाऊस पडलेला आहे. या ठिकाणी पावसानं हजेरी लावल्यामुळे सर्व पब्लिक देखील या ठिकाणी आडोशाला बसलेले आहेत. येणारे जाणारे असतील किंवा अनेक कार्यक्रम अरेंज, संध्याकाळच्या वातावरणात अनेक कार्यक्रम अरेंज केलेले असतात आणि असं असताना पावसानं हजेरी लावल्यामुळे या ठिकाणी कार्यक्रम ठप्प होऊन पब्लिक देखील या ठिकाणी आडोशाला थांबलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक आशादायक चित्र या पावसामुळे सध्या तयार झालेलं आहे. तर मोहोळ टाइम्स लिव्ह लाईव्हच्या या <clears throat> special लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूयात. बघू शकता की मोठ्या प्रमाणात गारा पडल्यासारखा पाऊस झालेला आहे.
मोहोळ टाइम्सच्या या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूयात आणि अशाच ताज्या अपडेटसाठी मोहोळ टाइम्स सोबत आपण कनेक्ट राहाल ही आशा आहेच. मोहोळ टाइम्समध्ये जॉईन झालेल्या सर्वांचं आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि लाईव्हचा कार्यक्रम इथेच थांब थांबवतो. आणि पुन्हा एकदा <clears throat> सर्वांसाठी सूचना म्हणण्यापेक्षा अ, जे अपडेट द्यायचं होतं ते हेच की मोहोळ तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात मोठा पाऊस पडलेला आहे. दिवसभर वातावरण नसताना अचानक आभाळ आलं आणि अचानक मोठा पाऊस पडला. खरं तर हे पावसाळ्याच्या निमित्ताने अ, सुरू बघू शकता की विजा झग झगमगत आहेत एकदम. आणि असं असताना हे शेतकऱ्यांसाठी <laughs> आणि असं विजा चमकत असताना आम्ही जरा लांब पब्लिकमध्ये न बसता आम्ही लांब येऊन अ, <laughs> जेवावर उदार होऊन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न आहे. खरं तर हे चुकीचं आहे. सर सलामत तो पगडी पचास या ठिकाणी लेफ्ट होत आहेत. आपण इथेच थांबूयात. मोहोळ टाइम्समध्ये लाईव्हच्या या कार्यक्रमात सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मोहोळ टाइम्सचं हे लाईव्ह कार्यक्रम इथेच थांबवतो. धन्यवाद. पाऊस झालं हे महत्वाचं, हेच दाखवायचं होतं. बघा बघा बघा. चला मोहोळ टाइम्स मध्ये इथेच थांबूयात. ओके, दोघ जण बघायला लागले पण.